Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पाठिंबा जाहीर केला, त्या अनुषंगाने आम्ही काम करत आहोत- राजू पाटील. कणकवलीमध्ये जशी राज ठाकरे यांची सभा झाली, तशीच कल्याण लोकसभा मतदारसंघात 12 तारीखला होणार आहे. कळवा खारेगाव येथे ही सभा नियोजित केली आहे. या सभेच्या नियोजनाकरता आज सर्वपक्षीय बैठक पार पडली. जास्तीत जास्त नागरिक या सभेला येतील अशी अपेक्षा आहे. राज ठाकरे यांनी पाठिंबा जाहीर केल्यापासून आम्ही सर्व एकत्र काम करत आहोत व त्या अनुषंगाने आम्ही काम करत आहोत. मनसेच्या सभा नेहमीच दणक्यात होतात, त्याचप्रमाणे ही देखील सभा जोरात होईल.
हा सर, आज राज साहेबांची सभा होणार आहे, त्या संदर्भात नियोजनासाठी बैठक झाली.
नाही, तुम्हाला माहितीच असेल की काही दिवसापूर्वी कणकवलीला मान्य राजसाहेबांची राणेसाहेबांसोबत एक सभा झाली. त्याच प्रकारची एक सभा इथे कल्याण लोकसभा मतदारसंघात घ्यायचं मान्य राजसाहेबांनी ठरवलेलं आहे आणि ती सभा आमची 12 तारखेला कळवा खारेगाव इथे 90 फीट रोडला नियोजित केलेली आहे आणि त्या संदर्भात आज बैठकही झाली आमची सर्वपक्षीय. जास्तीत जास्त लोक त्या सभेला येतील अशी अपेक्षा आहे.
कार्यकर्ते एकत्रित बैठक झाली. असं राजकीय चित्र वेगळं होईल असं तुम्हाला कल्पना?
नाही, निश्चितच. आणि आज काय आले नाही, हे मान्य राजसाहेबांनी जेव्हापासून पाठिंबा जाहीर केला तेव्हापासून आम्ही एकत्र आणि एकदम मनसे काम करतोय. कोणी असं कुठलेच हेवेदावे न ठेवता, पक्षीय भेदभाव न ठेवता आम्ही एका एकीने एका विचाराने चाललेलो आहोत. मान्य मोदी साहेबांना जो मान्य राजसाहेबांनी विकासाच्या मुद्द्यावर पाठिंबा दिलेला आहे, त्याच अनुषंगाने आम्ही काम करतो.
दोन्ही ठाकरेंची सभा लागोपाठ होते, कल्याण लोकसभेसाठीच होणार आहे. कुठले ठाकरे
काय विषयच नाही. मान्य राजसाहेबांच्या कंपॅरिझन कोणाशी होऊच शकत नाही आणि त्याच्याबद्दल मी काय बाकीच्या दुसऱ्या ठाकरेबद्दल मी काय बोलू इच्छित नाही, परंतु आमच्या सभा नेहमीच दणक्यात होतात, त्याप्रमाणे ही सुद्धा सभा जोरात होईल.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.